आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
भारतीय वायुसेना दलात निवड झाल्याबद्दल गोमटेश हुद्दार यांचा वेदांत फाउंडेशनकडून जाहीर सत्कार. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरातील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील गोमटेश राजू हुद्दार यांची भारतीय वायुसेना दलात नुकतीच निवड झाली. त्याबद्दल शहरातील सेवाभावी संस्था वेदांत फाउंडेशन यांच्याकडून त्यांच्या निवासस्थानी माजी नगराध्यक्ष सुरेश उदगावे, प्रगतशील शेतकरी महावीर उदगावे, सामाजिक कार्यकर्ते सुनील पाटील व शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम आणि उद्योगपती मुन्ना उर्फ रणजित पाटील यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला आणि पुढील देशसेवेसाठी कार्यतत्पर राहण्यासाठी हार्दिक शुभेच्छा देखील देण्यात आल्या. या सत्कार समारंभासाठी वेदांत फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्यासह सिकंदर डांगे, योगाप्पा पुजारी, साई थोरात, विजय मादिक, अभिनंदन कगुडे, बाहुबली लट्टी मरडे, अभि खोत, राजेंद्र कडापुरे, शांतीनाथ पाटील, पोपट उदगावे, संजू कायकुले, समेत पाटील, मधुकर परगौडर, अप्पू बंबलवाडे, अनिल डेक्कनवर, महावीर धरणगुत्ते, जिन्नू काल कलाजे, श्रीकांत कलाजे, अनिल धरणगुत्ते, विद्याधर वंदुरे, राकेश खोत, रावसाहेब हुद्दार, दयानंद वडगोले इत्यादीसह अनेक नागरिक उपस्थित होते.
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.